नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिका हद्दीतील बाळापूर गावात माजी उपसरपंच सुमित पवार यांच्या प्रयत्नाने भव्य भूमिपूजन व लोकार्पण सोहळा माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. सुमारे एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीतून बाळापूर गावातील गाव अंतर्गत रस्ता, आदर्श एकता नगर येथील कॉन्क्रीट रस्ता याच्यासह विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
जे काही लोकार्पण आणि काही नवीन कामांचं भूमिपूजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी सुमित भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. याआधी बाळापूरमध्ये आपण भरपूर कामं केलीत, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे फागणं आणि बाळापूर येथून ज्याही लोकांना धुळ्याला यावं लागतं त्यांना आपला जीव मुठीत घेऊन धुळ्यापर्यंत यावं लागतं. सिंगल रस्ता आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो का वन टाइम इम्प्रूव्हमेंटमध्ये हा कॉन्क्रीटचा धुळ्यापासून म्हणजे पारोळा चौफुलीपासून तर फागण्याच्या अंमळनेर चौफुलीपर्यंत फोर लेनिंगचा रस्त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. तो रस्ता पूर्ण चौपदरीकरण फोर लेन होणार आहे, त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी त्या कामासाठी डी पी आरला मंजुरीसुद्धा दिलेली आहे आणि डी पी आर बनवायचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आशीर्वादाने बाळापूरला दिवसच पलटणार आहे. रेल्वे स्टेशनच तुमच्या जवळ येत आहे आणि हे सर्व डॉक्टर बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नाचे फळ आहे. असे भरपूर कामं या ठिकाणी आपण करत आहोत. उद्योग एम I D C वाढवत आहोत. येणाऱ्या काळात लॉजिस्टिक हब हा सुद्धा आपल्याला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडनं जागा मागित मागण्यात आलेली आहे. ड्रायपोर्टसुद्धा पियुष गोयल साहेबांचं पत्र आलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडनं ड्रायपोर्टसाठी जागा मागितण्यात आलेली आहे. रामसृष्टी आपण उभारतोय. भरपूर गोष्टी या पाच वर्षात तुम्हाला या आपल्या मतदारसंघात बदलताना दिसते. फक्त तुमचं प्रेम आणि साथ सोबत असू द्या. बाबासाहेब आपल्याला सांगतीलच, पाण्याची किल्लत आता दूर झालेली असेल. झाली का?
अमृत टू मधनं चालू झालं. आता तुम्ही रस्ते तर करून टाकले, पण परत खोदणार. ड्रेनेज लाईन बाकी आहे, ती मंजूर झाली सातशे कोटीची, तेही काम चालू झालेलं आहे. पहिले आपण गावातलं काम आवरून घेतोय, त्याच्यानंतर मग या भागात आपण येणार आहोत. कामं भरपूर करणार आहोत, चांगले कामं आपण करतोय. फक्त एवढंच आहे, कामांसोबत आपला धर्म सुद्धा टिकला पाहिजे. तुम्ही बघितलं जे धर्म विचारून विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत, महिलांना बाजू करून फक्त पुरुषांना मारण्यात आलेलं आहे. एखाद्या आपल्या ताईचं जेव्हा नवरा वारतो, तिचा सुहाग उजळला जातो, त्यावेळेला ती बाई तर अशीच मरून गेलेली आहे. त्यांनी असं जाणून बुजून केलेलं आहे. त्याचा बदला सुद्धा भारताने कसं घेतलं हे सुद्धा तुम्ही बघितलं. तर याच्यासाठी मोदी साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला हवं आहे. असं खणकर नेतृत्व आजपर्यंत या भारतावर अनेको हमले झाले असतील, परंतु अशा हमल्यांचं उत्तर देणारा एकच मर्द निघाला, तो म्हणजे मोदी साहेब. तर गल्ली ते दिल्लीपर्यंत आपलं पण काम आहे, आपलंही कर्तव्य आहे का मोदी साहेबांचे हात बळकट आपल्याला करायचे. त्याच्यासाठी चार महिन्यानंतर परत आम्ही तुमच्याकडनं येणार आहोत. आणि मला आशा आहे, आशाने पूर्ण गॅरंटी आहे का आपण सर्वजण आमच्या महायुतीबरोबर राहाल आणि नक्कीच महायुतीचे उमेदवार या ठिकाणाहून निवडून पाठवाल, हीच अपेक्षा आपल्याकडनं करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.